नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा आज नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आहे गणेश चतुर्थी. आज आपण चाललो आहे गणपती आणायला गावात. आज कोण कोण चाललंय ते तुम्हाला दाखवतो. पण त्याआधी व्हिडिओला सुरुवात करण्याआधी व्हिडिओ चॅनल जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेजारच्या बेल आयकॉन दाबा आणि मित्रांना शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कोण कोण चालले? दाद्या, दिदी, गौरी आज चालले गावामध्ये गणपती आणायला. आम्ही आता गणपती आलो, तुम्हाला परत व्हिडिओ दाखवू. कोणचा घ्यायचा बरोबर? राहुल दे दोन चाल कंचे.
दोन दोन अरे दोन्ही घेतो ना आम्ही दोघं. आता टाइम संपलो त्याला काय हा?
कोणचा गेला? थांब, हात उचलून घे, उचलून घे, उचल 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 उचल.
बॉक्स नाही मग घ्यायचं कसं?
हां, हळू हळूच खालून उचल.
हे थांब थांब थांब.
इकडे कर, इकडे फिरव.
ते यार पण ते घ्यायचं कसं?
हा इकडे फिरव ना.
त्याला मागं माणूस लागेल धरायला. बॉक्स पाहिजे.
घेतला गणपती? हा नाही का? पैसे दे ना मग.
तसंच घेतात पैसे द्यायचे कसं ते?
पैसे दे ना. अरे केवढले राहत हे काढ रे.
कोणतं? अय, हे घेऊ का?
ते खाल्लं अस्तर अस्तर दे ना एक.
20 रुपये ना.
दे ना ते लाल दे ना.
चल रे शिव.
गाड्या बारे
चल मम्मी किती घेऊन.
कोणचं आहे? काय घ्यायचं राजू गणपतीला?
गोल.
हम्म?
गोल.
नाही बोल नको. झाले सामान आपलं.
अरे फोटो काढून राहिला, पोलीस स्टेशन टाकेन.
हे दुकानदार आमच्या गावातले. काय काय होतं युट्यूबला?
ते कुठे टाकेत, इंस्टाला टाकेत, कुठे टाकेत. वरून गाणं बिणं बस.
हे आमच्या गावातील दुकानदार. कुठले सांगा लवकर बाबाला. ते कुलदेवा काय पहा ना, त्यांना सांगा ना. गणपती बाप्पा. गणपतीची स्थापना झालेली आहे, तरी गणपतीची आरती करू आपण. आज गणेश चतुर्थीच्या निमित्त गणपती स्थापना केलेली आहे घरी, आपला घरचा गणपती. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटी सिंदुराची, कंठे रडके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. रत्न भजित बरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंदून ते नोपुरे चरणी गागरिया. जय देव जय जय मंगल मूर्ती हो श्रीराध मूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वावी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय जय मंगल मूर्ती हो श्रीराध मूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलंगिन आनंदे पूजिन, भावे वाळीन मने नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु च सखा तमेव, तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरे, श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. मित्रांनो, कसा वाटला आज गणपती विशेष व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चॅनलचं नाव आहे Macchindra Varpe Vlogs व शेजारच्या दिलेल्या या बेल आयकॉनला नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर लवकर लवकर मिळेल. व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा, कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.